नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळीपालन विकास महामंडळाच्या वतीने राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेची सुरुवात करण्यात आली होती. 26 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप केलेल्या शेतकरी मित्रांना आता मॅसेज सुद्धा प्राप्त झालेला. तर 7 तारखेला काल यादी लागलेली आहे. तर यादी कशा पद्धतीने पाहणार किंवा तुमचं यादीमध्ये नाव आहे का, तुम्हाला मॅसेज आलेला आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे या ठिकाणी वेबसाईट पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सर्वप्रथम वेळापत्रकवर क्लिक करायचं आहे. आता वेळापत्रकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला 12 सप्टेंबर 2024 ते 26 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा होता, म्हणजे अर्ज करायचा होता, तर तुम्ही अर्ज केलेला आहे. तर आता प्राथमिक निवड यादी केव्हा लागलेली आहे, तर प्राथमिक निवड यादी 30 सप्टेंबर 2024 ते 4 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये या ठिकाणी लागणार होती, अशा प्रकारे त्यांनी माहिती दिली होती. तर या ठिकाणी पहा, एक मॅसेज फ्लॅश होत आहे, म्हणजे या ठिकाणी एक मॅसेज दिसत आहे. तर या मॅसेजनुसार तुम्ही पाहू शकता की ज्या जिल्ह्यातील प्राथमिक लाभधारक निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशा जिल्ह्यांच्या याद्या दिनांक 7/10/2024 रोजी दुपारी 3 वाजता वेबसाईटवर उपलब्ध होतील. आज तारीख आहे 8, कालच्या तारखेमध्ये याद्या लागलेल्या आहेत. तर तुम्हाला मॅसेज आला असेल किंवा जर मॅसेज आला नसेल तर तुमचं नाव कशा पद्धतीने तुम्ही चेक करणार याची प्रोसेस या ठिकाणी आपण पाहूया. तत्पूर्वी आता ज्या शेतकरी मित्राचं नाव यादीमध्ये आलेलं आहे तर त्यांना काय करायचं आहे, तर निवड झालेल्या उमेदवाराचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर कागदपत्र केव्हा अपलोड करणार, तारीख केव्हा येईल या संदर्भाची सुद्धा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देऊया. कारण का की त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे की निवड झालेल्या अर्जदारांना कागदपत्र अपलोड करण्याचा कालावधी लवकरच कळवण्यात येईल. म्हणजे अजून कागदपत्र केव्हा अपलोड करायचं ती या ठिकाणी माहिती दिली नाही. तर अंतिम निवड केव्हा होणार आहे ती पण माहिती दिली नाही. तर आता प्राथमिक निवड यादी तुम्ही कशा पद्धतीने पाहणार, तर या ठिकाणी पहा, वेळापत्रकच्या बाजूला तुम्हाला प्राथमिक यादी नावाचा एक ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता प्राथमिक यादी या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला काळजीपूर्वक सांगणार आहे, पालघर असेल, ठाणे असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, नांदेड असेल, जो तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर ती योजना तुम्ही या ठिकाणी निवडा. जर तुम्ही मेंढ्यासाठी चराई अनुदानासाठी जर अर्ज केला असेल तर ती योजना निवडा. जर तुम्ही मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदीसाठी अर्ज केला असेल तर ती योजना निवडा. किंवा जर कुक्कुट पक्षाच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी जर अनुदानासाठी जर योजनासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही ती योजना तुम्ही निवडणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केला ते अर्जाची या ठिकाणी योजना निवडा.
त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला घटक निवडायचा आहे. एकूण मित्रांनो या योजनेच्या अंतर्गत तुम्ही राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेच्या अंतर्गत तुम्ही एकूण 13 घटकासाठी अर्ज करू शकत होता. तर तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलाय तर तो घटक तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी पहा 1 ते 2, 3, 4, 5 अशा प्रकारे एकूण 13 घटक आहेत. तर त्या 13 घटकापैकी मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की जे कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढीपालन करण्यासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देणारी जी योजना आहे, घटक आहे, तर ते निवडायचं. त्यानंतर या ठिकाणी संवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून अर्ज केलेला आहे किंवा तुम्ही महिला आहेत अर्ज करणारे किंवा सर्वसाधारण असेल तर तशा प्रकारे तुम्हाला निवडायचं. त्यानंतर संवर्ग निवडल्यानंतर त्यानंतर तुमचा जो तालुका असेल, तुमचा जो तालुका आहे तर तो तालुका तुम्ही निवडा. आता या ठिकाणी पहा नांदेड जिल्ह्यातील जे काही 16 तालुके त्या 16 तालुक्याची यादी तुम्हाला दिसेल आणि त्यामध्ये या ठिकाणी जो तुमचा तालुका असेल तो तालुका या ठिकाणी निवडा. त्यानंतर या ठिकाणी यादी पहा अशा प्रकारचे एक या ठिकाणी ऑप्शन आहे. यादी पहा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे या ठिकाणी लिस्ट पब्लिश केली जाईल. या ठिकाणी पाहू शकता की सर्वसाधारण महिला नाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बरबडा असेल, त्यानंतर या ठिकाणी गावाचं नाव कुंटूर तांडा असेल, बरबडा असेल, करला असेल, सालेगाव असेल, हे सर्व गावाची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे कोणत्या शेतकऱ्याला या ठिकाणी यादी म्हणजे या योजनेच्या अंतर्गत नंबर लागलेला आहे आणि त्यांना आता नेमकं काय करणं गरजेचं आहे तर त्या संदर्भाची ही संपूर्ण यादी आहे. ही सर्व यादी तुम्ही पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या गावाची यादी, तुमच्या तालुक्याची यादी तुम्हाला पाहता येणार. हा झाला या ठिकाणी आपण एका योजनेचं पाहिलं. जर तुम्हाला दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत पाहायचं असेल, स्थलांतरितसाठी जर तुम्ही घटक पाहायचा असेल, सर्वसाधारणमध्ये पाहायचं असेल, तुमचा तालुका जर तुम्हाला निवडायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तालुका निवडू शकता आणि यामध्ये तुम्हाला पाहता येईल की सर्वसाधारणमध्ये घटक दुसऱ्याच्या अंतर्गत एकूण लाभार्थी किती आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, जर तुम्हाला जर तिसऱ्या घटकाच्या अंतर्गत जर पाहायचं असेल त्यानंतर या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये निवडा. त्यानंतर तुमचा जो तालुका असेल तो तालुका तुम्ही निवडा. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे पाहू शकता की 2 व्यक्ती तिसऱ्या घटकासाठी भोकर तालुक्यातून या ठिकाणी पात्र ठरले आहेत. आता त्यानंतर जर तुमचा तालुका दुसरा असेल, जिल्हा जर दुसरा असेल तर या ठिकाणी पहा बुलढाणा आपण निवडलेला आहे. त्यानंतर योजना जर दुसरी असेल, मेंढ्यासाठी चराई अनुदान असेल आणि या ठिकाणी पहा जर ही एकच 16 घटक नावाची एक योजना आहे तर ती इनबिल्ड येईल. त्यानंतर या ठिकाणी तुमचा संवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर बुलढाणा तालुक्यातील तुमचा जो तालुका असेल तुम्हाला तो तालुका निवडायचा. त्यानंतर यादी पाहायची. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही तुमच्या जे तालुका असेल, तुमचा जो जिल्हा असेल, तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे तर योजनेचं नाव असेल, त्यानंतर ज्या घटकासाठी तुम्ही अर्ज केला ते घटक तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व विकास महामंडळ शेळी व विकास महामंडळाच्या अंतर्गत ज्या शेतकरी मित्रांनी अर्ज केलेला आहे तर त्यांची ही प्राथमिक निवड यादी आहे. आता या सर्व निवड झालेल्या शेतकऱ्यांना आता त्यांना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करत असताना जे कागदपत्र माझ्याकडे आहेत यासाठी त्यांनी जे या ठिकाणी संपूर्ण गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी सांगितले होते.
ते सर्व कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला आहे, प्राथमिक यादीमध्ये तुमचं नाव आहे. आता निवड झालेल्या अर्जदारांना या ठिकाणी काय करायचं आहे तर कागदपत्र अपलोड करायचं आहे. तर कागदपत्र कोणते अपलोड करणं गरजेचं आहे, कोणकोणते कागदपत्र तुम्हाला पाहिजे जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही किंवा कॅन्सल होणार नाही, यासाठी सुद्धा आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्राथमिक निवड यादी कशा पद्धतीने पाहावी ही जर माहिती समजली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगू शकता. आणि जाता जाता एक व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून त्यातून आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी एक मार्गदर्शन मिळेल किंवा इम्प्रेशन मिळेल. धन्यवाद, thank you.